तर चला मंडळी, आता आलो आहे आपण शेतात. तर बघा इकडे गुरांसाठी किती छान अशी कडळसुद्धा टाकली होती, कारण आमच्याकडे एक किंवा दोन नेहमीच दुधाच्या म्हशी असतात, म्हणून अशी व्यवस्था दुग्धाळ जनावरांची घ्यावी लागते. तर आता आलो आहे आपण शेतात.
नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत. आणि आज घ्यायची आहे फवारणी, तर ते तुम्हाला मी सांगते कशाची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. इथं जे बुरशीनाशक शेतात औषध आणलं आहे, तर म्हटलं हे औषध जर शेतात जर मारलं तर नक्कीच हरभऱ्याला बुरशी लागणार नाही. यावर्षी भरपूर सारा असा पाऊस झाला, जमिनीत इतकी ओल आहे की हरभराची मुळी कशी एक असते आणि त्यामुळे हरभरा जास्त पाणी हा चालत नाही. पहिले शेतात भरपूर अशी उबळ लागते, म्हणून हरभऱ्यासाठी हे वातावरण काही चांगलं नाही. तर घ्यायची अगोदर फवारणी आणि नंतर वखरून घ्यायचं आहे आणि मग शिपाई नंतर पेरणी करायची हरभऱ्याची. तर अशी आमचं सुरू आहे आज फवारणी घेणं.
तर हे बघा मंडळी, ट्रायकोडर्मा ही जी पावडर आहे तर याचं औषध करून आपल्याला अगोदर घ्यायची आहे फवारणी. खरोखर बुरशी विरहित अशी पावडर आहे आणि ही पावडरची फवारणी घेतल्यानंतर नक्कीच हरभऱ्याला बुरशी लागत नाही, हरभऱ्याची उबळी थांबते आणि अगोदरच घ्यायची आहे आपल्याला ही काळजी, कारण हरभरा पेरल्यानंतर जर आपण किती जरी औषधी फवारणी जर केली तर मुळीत जी बुरशी निर्माण होते तर ती बुरशीचा नायनाट हा शेवटपर्यंतसुद्धा होत नाही. तर हाच अनुभव आम्हाला दरवर्षी येतो. आम्ही नंतर किती बी फवारण्या घेतो, परंतु यावर्षी घ्यायची आहे ही ट्रायकोडर्मा पावडरची फवारणी. तर अगोदर पूर्ण पावडर आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. कसं की पावडरची जेव्हा आपण ही पूर्ण विरघळून घ्यायची आणि नंतर ट्रॅक्टरनं ही फवारणी घेणं सुरू आहे. तर हे बघा, या शेतात सोयाबीन निघाल्यानंतर खूप अशी बुरशी शेतात आली, म्हणून हरभरा पेरण्या अगोदरच पूर्वतयारी ही करणं सुरू आहे. तर हे असं औषध पूर्ण मिक्स करून घेतलं आणि पूर्ण पावडर या ठिकाणी विरघळू दिली आणि काही बकेटमध्ये सुद्धा काही जे पॉकेट होते ते फोडून पूर्ण असे मिक्स केले आहे. आणि इकडे सुरू आहे नळी लांबवणं, कारण ट्रॅक्टरची फवारणी घ्यायची आहे. तर जवळजवळ सात ते आठ एकरात आम्हाला पेरायचं होतं हरभरा आणि फवारणी करण्यासाठी दोघंच जण आहेत, म्हणून अगोदर घेतली पूर्ण शेतात ही नळी अशी लावून दिली आहे. तर तेच सुरू होतं आणि हे होते ट्रॅक्टर. इकडे आमच्या घरचे ट्रॅक्टर चालू बंद करणार, कारण खूप लांब असं ट्रॅक्टर उभं होतं मध्यभागी आणि ही फवारणी पूर्ण शेतात करायची होती. तर साईडलाच इकडे माझ्या हातात फवारासुद्धा आहे आणि फवारा चालू झाल्यानंतर लगेच आता घ्यायची आहे फवारणी. तर ही फवारणीची तयारी आपल्याला हरभरा पेरायच्या अगोदरच करायची आहे.
तर हरभऱ्याचा खूप असा खर्च करावा लागतो, औषधी मारावं लागतात आणि पेरणी
बी खूप महाग असं बीसुद्धा हरभऱ्याचं असतं, जे डॉलर किंवा विराट आपण जी जात पेरत असेल ती. तर परंतु नंतर काय होतं की खूप अशी हरभऱ्याला उबळ लागते आणि हरभरा जळतं, तर इतका खर्च करूनसुद्धा काही उपयोग होत नाही. म्हणून यावर्षी कसं अगोदरच अशी तयारी करून घेतली आणि पहिलेसुद्धा आम्ही जे खत फेकलं होतं अगोदर शेतात बुरशी येऊ नये म्हणून सुपर फॉस्फेटच्या बॅगीसुद्धा फेकल्या, त्याला जवळजवळ तीन हप्ते होऊन गेले. आणि नंतर ही अशी फवारणी करून घ्यायची आणि वखरपाळीसुद्धा करायची आहे आणि नंतर हरभरा पेरायची अशी सुरू आहे इकडे पूर्वतयारी. आता किती खर्च करूनसुद्धा जर उबळ जर थांबत नसेल तर खूप असं शेतकऱ्याला या ठिकाणी कसं शेती करणं खूप अशी महागात चालली. कारण आता बुरशी पण शेतात भरपूरच येत आहे. कारण हे बघा आता या सोयाबीन जी फुटली शेतात, काही सोयाबीन उगली, काही सोयाबीन अशी उगायची अजून बाकी आहे, त्यामुळे सुद्धा शेतात बुरशी येऊ शकते. तर म्हणून ही अशी काळजी अगोदरच घेणं सुरू आहे. तर ही जी फवारणी घेणं चालते तर चालली आहे, तर खूप काळजीपूर्वक असं प फवारावं लागतं. कारण कसं आहे की धरसोड जर केली तर आपल्या हरभरा जळू शकतं. म्हणून अशी व्यवस्थित आम्ही दोघांनीच घेतली आहे इकडे फवारणी. आणि खरोखर मंडळी आपल्या जर शेतात उबळ लागली असेल किंवा शेतात बुरशी लागली असेल तर नक्कीच आपण हरभरा पेरण्याच्या अगोदर जर अशी फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याला उपयोग हा होत असतो. म्हणून जवळजवळ आमच्या बाबाला खूप असा अनुभव हा शेतीचा आहे, म्हणून आम्ही कसं की त्यांच्याच इकडं मार्गदर्शनाखाली असे फवारण्या वगैरे घेत असतो. तर कसा वाटला माझा आजचा हा ब्लॉग तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.